त्या संदर्भामध्ये कालपासून गेवराई, माजलगाव, धारूर, आता आज बीड, परळी, अंबेजोगाई या 6 नगरपालिकेच्या मिटिंगा आमच्या मराठवाडा सचिव अशोकजी पटवर्धन साहेब, आमचे संपर्क प्रमुख बापूसाहेब मोरे, आम्ही सर्व जिल्हा प्रमुख अशा एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार या मिटिंगा सगळ्या ह्याच्यामध्ये लावल्या आहेत. आणि त्या मिटिंगा घेत आज चौथी मिटिंग आजची, आता 2 मिटिंग राहिलेल्या आहेत, त्या मिटिंगसाठी आम्ही फिरतोय. म्हणून आज पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली की आम्ही महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी पुढे जाणार आहे आणि महायुती त्या ठिकाणी आमची जर नाही झाली तर त्या पद्धतीने पक्षप्रमुख जे आमचे नेते आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी लढणार आहे आणि पूर्ण ताकदीनं आम्ही या ठिकाणी युती नाही झाली तरी आमची तयारी आहे असं आम्ही पक्षाला त्या ठिकाणी आमच्या वरिष्ठ नेत्यांना कळवलंय. महायुती म्हणून पहिलं प्राधान्य आम्ही त्या ठिकाणी देणार आहे. जर त्या ठिकाणी महायुती नाही झाली तर मग स्थानिक लेवलला त्यांची परमिशन घेऊन आम्ही पूर्ण ताकदीने स्वतंत्र लढायची सुद्धा तयारी आमची आहे असं आम्ही आत्ताच त्या मीटिंगमध्ये आमच्या वरिष्ठ नेत्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवले, आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार आहे. थोड्या वेळामध्ये तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचं सर्वांचं प्रेम आमच्यावर आहे आणि इतक्या कमी कालावधी या ठिकाणी आलात त्याबद्दल बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं सगळ्या जिल्हा प्रमुखाच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. आता पटवर्धन साहेब या ठिकाणी आमचे बोलतील.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आताच आमचे जिल्हा प्रमुख अनिल जगतापने आपल्याला सांगितलं की नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात तयारी निमित्ताने बीड जिल्ह्यात जसं 6 नगर परिषद आहेत, तर प्रत्येक नगर परिषदेच्या इथं मी जाऊन बैठका घेऊन एक चाचपणी, प्राथमिक चाचपणी मी करतोय की उमेदवार असतील, युती संदर्भात असेल किंवा उमेदवारांचं बळ, या सगळ्या गोष्टीच्या चाचपणीच्या प्राथमिक चाचपणीच्या दृष्टीने मी प्रत्येक नगर परिषद निहाय बैठक घेतोय आणि माझ्याबरोबर बीड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख मोरे साहेब पण आहेत. काल आमचे गेवराई, माजलगाव आणि धारूर अशा 3 नगर परिषदेची इथे बैठका झाल्या. आज इथं आता बीडची झाली, तिथे आम्ही इथून परळी आणि अंबेजोगाई अशा 3 नगर परिषदेच्या बैठका आज करणार आहे. आणि मी नंतर उद्या 2 दिवस मी अशाच प्रकारे धाराशिव जिल्हा आणि त्याच्या पुढे अजून 2 दिवस लातूर जिल्हा असे तिन्ही जिल्ह्यातल्या प्रत्येक नगर परिषदेमध्ये मी आढावा बैठक घेऊन प्राथमिक चाचपणी करण्याचं ठरवलं. पक्षाच्या आदेशानुसार आपण ही कार्यक्रम राबवू.
आता विषय आहे, प्रत्येक ठिकाणी चर्चेत हे आढळून आलं की आपले सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मनस्थिती अशी आहे की शक्यतो आपण युती बरोबरच, युती करूनच आपण निवडणुकीला समोर जायला हवं, तर आपल्याला चांगलं यश मिळू शकतं आणि प्रत्येक ठिकाणी भगवा फडकू शकतो, असं एकूण सर्वांचं मत असं एक लक्षात आलेलं आहे सगळ्यांची चर्चा करण्यामुळे. आणि शेवटी जे निर्णय आहे युतीचा तिथे वरिष्ठ नेतेच ठरवतील, त्यांचे जे आदेश असतील वरिष्ठ पक्षाचे त्याप्रमाणेच आम्ही निवडणुका लढवू. पण जसं आमची मानसिकता जी खालची सगळे कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची अशी आहे की आम्ही युतीतच लढू आणि समजा युती नाही झाली तरी आम्ही स्वबळावर सुद्धा लढून भगवा फडकू, असं आम्ही सगळ्यांनी संकल्प तिथं आज पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक बैठकीत पदाधिकारी असतील, इच्छुक उमेदवार असतील किंवा कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी एकमताने असं आपला अभिप्राय मांडलेला आहे आणि हे अभिप्राय आम्ही वरिष्ठ नेत्यांना आमचे कळवू. आणि सध्या वातावरण एकदम सगळीकडे चांगलं दिसतंय, महायुतीच्या कडून सगळ्या जनतेचा कल दिसतोय. आपण महायुतीच्या सरकारने विविध विकास कामं जे प्रत्येक ठिकाणी राबवलेले आहेत, जे चालू आहे, त्याचा फायदा निश्चितच येणाऱ्या या नगर परिषद निवडणुका असतील, जिल्हा परिषद निवडणुका असतील किंवा जिथं महापालिका निवडणुका आहेत, जसं बीडला नाहीये तर जिथे महापालिका निवडणुका असतील तिथे सर्व ठिकाणी त्याचा फायदा होईल. म्हणून आम्ही आता पूर्ण तयारीने सगळे निवडणुकीच्या कामाला लागलेलो आहोत.
महायुती युती झाली तर
आता जागा युती झाली तर जागेच्या बाबत वरिष्ठ पातळीवर आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून ठरवतील किती जागा, कारण की स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून विचारपूस केली जाईल की आपली किती जागे ताकद आहे, कुठे कुठे आपलं तुल्यबळ आपले उमेदवार आहेत, या सगळ्या गोष्टीचा विचार करून, याच्या गोष्टी चर्चा करून मग कोणाला किती जागा आहे वरिष्ठ पातळीवर आमचे वरिष्ठ नेते ठरवतील.
पक्षाला चौथा जिल्हा प्रमुख देण्याची गरज का पडली व आणखी देणार आहात?
तर असं नाही, पक्षाचं कार्य असं या पद्धतीने चालत असतं. जिथं जिथं आपल्याला ज्या ज्या पदाची किंवा ज्या ज्या कार्यदक्ष लोकांची गरज पडते, शेवटी पक्ष म्हणजे काय, हे एक आपली, जसं आता तुम्हाला उदाहरण सांगतो, जसं कंपनीचं जसं म्हणता एक कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कसं असतं, कंपनीची वाढ केव्हा होती तेव्हा त्याची सेल वाढतो, सेल वाढतो म्हणून मग सेल वाढवण्यासाठी कसं ज्याचं त्यांना माणसं लागतात तसे तसे ते एक्सपान्शन करत जातात की नाही, तसे पक्षाचं ते असं आहे, इथं विचारांचं एक्सपान्शन करावं लागतं, इथं विचारांची मार्केटिंग करावी लागते आणि ह्या विचारांची मार्केटिंगला जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त चांगले लोक आपल्याला चॅनलच्या माध्यमातून करण्यासाठी जेव्हा जेव्हा गरज पडेल त्या त्या पद्धतीने आपण नियुक्ती करत आहे. असं त्याला काही फॉर्म्युला किंवा असं नाही किंवा एवढेच लोक असतील किंवा एवढे नसतील असं काही नाही. जेव्हा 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 आपल्याला गरज भासेल तेव्हा तेव्हा पक्ष तसं निर्णय घेत असतो. असं त्याच्यात काही फॉर्म्युला नाही आहे की दोनच असतील किंवा येणाऱ्या काळात अजून होतील असं काही नाही. जिथं गरज भासली पक्षाला की संघटनेच्या दृष्टीने की संघटनेच्या हिताच्या दृष्टीने, संघटनेच्या एक्सपान्शनच्या दृष्टीने जिथे जिथं पक्षाला असं वाटेल तेव्हा त्या त्यावेळी आपण त्याच्या योग्य व्यक्तीला ते पद आपण देतो.
आता आपण आढावा घेत असताना फक्त नगरपालिकेत आपण झेडपी जिल्हा परिषद आहे.
हा, आता कसं आहे, जरी अधिकृत नोटिफिकेशन निवडणूक आयोगाचं निघालं नसेल तरी सुद्धा प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, तुमच्याच माध्यमातून एक असे संकेत मिळत आहे की नोव्हेंबरमध्ये तीन टप्प्यात निवडणुका होतील, की नोव्हेंबरमध्ये नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका होतील, डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जानेवारीमध्ये होतील. या दृष्टिकोनातून आपण ते पहिला टप्पा जो आहे नगर परिषदचा, म्हणून आता ह्या टप्प्यात आम्ही फक्त नगर परिषदेचं कॉन्सन्ट्रेट करतोय. ही निवडणूक झाल्यावर मग आम्ही जिल्हा परिषद आणि त्याच्यानंतर महानगरपालिका. तसं ते आपल्या सगळ्या निवडणुकीसाठी आपण पहिल्यापासून आपली बांधलेली हे ते चालूच आहे. पण आता जसे आपण म्हणतो ना, परीक्षा जवळ आली की पहिला पेपर कुठला आहे त्याचा पहिला अभ्यास करा, मग दुसरा पेपर कुठला आहे त्याचा अभ्यास करा.
सत्तेतले जे पक्ष आहेत त्यांनी नगरपालिकेच्या मिटिंगा सुरू केल्या, म्हणजे कोणती इलेक्शन आधी येणार आहे तुम्हाला लक्षात यायला, नगरपालिकाच येणार आहे.
यांच्याच माध्यमातून ऐकतो, यांच्या माध्यमातून आपल्याला कळतं की नोव्हेंबरमध्ये नगर परिषदा होतील, डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद होतील.
आमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या त्या सगळ्यात आहेत. पंचायत समिती उमेदवार बी आपल्याकडे रेडी आहेत, जिल्हा परिषदची बी आहे, काही 2-3 सर्कल आहेत ते जे अजून येतील. मी काय सगळे सर्कलच्या 60चे 60 सर्कलचे आले ना, पण बीड तालुका असेल, माजलगाव असेल, केज असेल, गेवराई असेल, या ठिकाणची उमेदवारी बऱ्यापैकी आपल्याकडे त्या ठिकाणी आलेली. म्हणजे आम्ही दोन्ही घेऊन चालतो. आज आम्ही इथं मीटिंगमध्ये दोन्ही स्थानिक स्वराज्य म्हणून मीटिंग घेतली, नगरपालिका पहिली, जिल्हा परिषद पंचायत समितीला ताकदीने उतरायचं हे बी विषय आमच्या त्या ठिकाणी. आता इच्छुक नगराध्यक्ष जे होते त्यांनी सुद्धा रात्री साहेबांच्या मुलाखती घेतल्या, कारण प्रत्येकाला अधिकार आहे नगरपालिकामध्ये नगराध्यक्ष पद मागायचा, प्रत्येकाला अधिकार आहे नगरसेवक आपल्याला व्हायचा आहे, आपल्याला वार्ड मागायचा, जागा मागायची. असे 3 नाव नगर अध्यक्ष आमच्याकडे आलेले आहेत. प्रियंका गायकवाड वरमारे एक आलेले आहेत, शीतल प्रतीक कांबळे एक आलेले आहेत, मंदाबाई मारुती जाधव आहेत, अजून 2 नाव येतील काही दिवसात. आता हे दमादमे जसं जसं टप्पा जवळजवळ जाईल तोपर्यंत त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उमेदवारी बी एक एक कशा होतील. आजच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी जी मागणी आमच्या नेत्यांनी केली, ह्या 3 जणांनी नेत्यांनी मागणी या ठिकाणी केली.
फॉर्म्युला नाही का
महायुती म्हणून पहिलं एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलंय की पहिलं प्राधान्य महायुतीला द्या. महायुतीमध्ये कुणी जर एखादा आलं नसेल तर जे राहिले त्याच्याबरोबर करा. जर कुणी नाही आले तर स्थानिक लेवलला ज्यावेळेस आपल्याला काही निर्णय घ्यायचा त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू काय करायचं त्यावेळेस. पण आम्ही तयारी सगळ्या पद्धतीने ठेवली. महायुतीमध्ये राहायची ठेवली, त्याच्यातली अर्धी झाली महायुती त्याच्यात बी ठेवली आणि स्वतंत्र लढायची ती बी आम्ही तयारी ठेवलेली.
ते तुम्हाला मी एका वाक्यात सांगतो, युती झाली तरी भगवा फडकणार, युती नाही झाली तरी भगवा फडकणार आणि कुठल्याही परिस्थितीत भगवा फडकणारच.
त्याचं कारण एवढंच सांगतो, गेल्या वेळेस नगरपालिकेला भाजप सेनेची युती होती. एबी फॉर्म देताना त्यांनी 10 मिनिटं असताना युती तोडलेली, त्यावेळेस आमचं गोंधळ झाले. आता त्या गोंधळामध्ये आम्ही फसणार नाही, आम्ही पूर्ण यंत्रणा उभा करणार आहे. जसं साहेब म्हणले टार्गेट आम्हाला आता भाषणात त्यांनी सांगितलं की 52 नगरसेवक 52 टार्गेट कसे, आपली ताकद किती वार्डात आहे तिथं ताकद पूर्ण लावा, आपले 10चे 20 आणि 20चे 25 कसे होते हे जर डोकं लावा. म्हणून आम्ही पूर्ण ताकदीनं आता 36 नगरसेवकाची तयारी आमच्या ठिकाणी झाली. त्याच्यामधलं 36 नगरसेवक तुमच्याकडे किती आहेत हा प्रश्न तुम्ही मला विचारता, पण आज लढत असताना आपण पूर्ण ताकदीने किती लढतो, त्यामध्ये ए बी सी कॅटेगरी त्या नगरसेवकाची येणार आहे. मग आपल्याला कोणाला किती ताकद द्यायची, कोणाला कसं आहे, म्हणून आम्हाला जे पक्षाने सांगितलं महायुतीच्या माध्यमातून तुम्ही, आणि महायुतीमध्ये बी करताना आम्ही अंगात आणणार नाही, जे आपली ताकद आहे तेवढंच आम्ही त्या यायचा. जर आम्हाला त्या सत्य ह्याच्यामध्ये घेतलं महायुतीमध्ये आणि त्याप्रमाणे आमची जी इच्छा आहे त्याप्रमाणे आम्ही अवघा भाऊ आम्ही त्या ठिकाणी करणार नाही, पण आमचा स्वाभिमान त्यांनी ठेवला तर नक्कीच आम्ही त्याबरोबर त्या ठिकाणी राहू आणि महायुती म्हणून पुढे जाऊ आणि महायुतीचा भगवा 100% फडकणार या ठिकाणी आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हे दिसून येईल.
दादा, 152 जागा आहे, तुम्ही 36 जागावरच लढायचं म्हणताय. 52 जागेवर
नाही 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 नाही, तुम्ही ऐकलं नाही. 52 जागा आहेत, 36 जागेची आमची तयारी आता झालेली, बाकी उर्वरित अजून तर प्रोग्राम बी लागला नाही ना. बाकी हा 52 उमेदवार उभा करू आम्ही, पण तुम्ही म्हणताल 52 येणार आहेत का? जसं आमदार म्हणले आमचे 50 येणार तसं मी म्हणणार, कारण ते दोन का सोडले हे बी कळा ना आम्हाला. पण एक सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आम्ही 52 उभा केलं, तिथं आमची कॅपॅसिटी किती, किती ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी तेवढीच ताकद लावू, पण प्रत्येक बूथवर आपला प्रतिनिधी असावा ही भावना आमची राहणार आहे. आणि ह्यामध्ये शिवसेना भाजप लढत असताना ह्या शहराची परिस्थिती बघितली, इथं मुस्लिम समाज 65-60 हजाराच्या जवळपास आहे, बाकी इतर समाज वेगळ्या वेगळ्या पद्धती. आता काही काही वार्डामध्ये मुस्लिम समाजात आम्हाला धनुष्यबाण घेणार नाही मिळणार आहे, ते प्रॅक्टिकल आहे ना, आम्ही काय खोटं थोडंच बोलणार आहे.
पण त्या ठिकाणी बी आमचे कार्यकर्ते आहेत, पण 52ला 52 आम्ही कंप्लीट करायचा प्रयत्न 100% करणार आहे. पण टार्गेट जसं आमच्या पक्षाने, जसं पटवर्धन साहेबांनी सांगितलं की उगाच बोंबलत सगळीकडे फिरण्यापेक्षा जिथं आपली मेन ताकद आहे तेवढं टार्गेट करा तेवढं. आज आमचे 10 येतील, 15 येतील, उद्या 30 होतील, पुन्हा 50, 15 वर्षांनी 52 आलं. या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी चालणार.
दादा, जैसा कि आपने कहा कि जो है कार्यकर्ताओं की निवडणूक है, तो क्या आने वाले चुनाव के अंदर जो सर्वसामान्य कार्यकर्ता है, तो क्या इनको आने वाले चुनाव के अंदर मौका दिया जाएगा?
100% आने वाले चुनाव में सर्वसामान्य, शिवसेना में सर्वसामान्य कार्यकर्ते,
तुम्ही इच्छुक असाल तर तुम्हाला देऊ.
बड़ा कार्यकर्ता नहीं है, इसलिए सर्वसामान्य निवडणूक होंगी. इलेवेंथ our को कोई आ सकता है, बीच में अच्छा उम्मीदवार मिलता है तो उसका भी विचार करना चाहिए, उसका भी सोचना चाहिए. वो जब के जब जैसे पोजीशन बनेगी वैसे वैसे इलेक्शन में हम आगे जाएंगे.
मी बोलतो आता 2 मिनिटं. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, शिंदे साहेबांचा संपर्क प्रमुख आहे. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 2.5 वर्ष त्यांनी जे काम केलेलं आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने ओळखलं आणि बघितलं. त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता शिंदे साहेबांवरती बेहत्तर खुश आहे. मी मुंबईमध्ये मानखुर्द आणि शिवाजीनगर विभागाचा मी विभाग प्रमुख असल्यामुळे मुंबईमध्ये मानखुर्द आणि शिवाजीनगरमध्ये 8 नगरसेवकच्या जागा आहेत, त्याच्यातले 6 समाजवादीचे आहेत. त्या समाजवादीमधून 6 लोक शिंदे साहेबांच्या कामावरती खुश होऊन ती आपल्याकडे आले. असाच मुस्लिम आणि हिंदू असला भेदभाव राहिलेला नाही. त्याचं कारणच असं आहे की शिंदे साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळ्यांना सामावून घेत आहेत.
हो, तेच म्हणलं.
तसंच मला हे सांगायचं आहे की ह्या बीडमध्ये 500 करोड निधी दिलेला आहे. 500 करोडची ह्या बीडमध्ये कामं झालेली आहेत नगरपालिकेला आणि ते नगर विकास मधून झालेले आहेत.
नगरपालिकेला नगर विकास मधून, नाही तर पत्रकार म्हणतील तुम्हाला दिले कुठे गेले.
याचा अर्थ असा होतो की आम्ही आमदारकीला तुमच्या बरोबर आहोत, लोकसभेलाही तुमच्या बरोबर आम्ही राहिलेलो आहोत. म्हणून हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, तर या कार्यकर्त्यांना जरा झुकतं माप आमच्या दिलं, आम्हाला 1-2 सीट वाढवून द्यायला पाहिजे. अशा जर दिल्या तर आणखी कार्यकर्ता आमचा खुश होऊन तुम्हाला आम्ही चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देऊ शकतो. आणि शिंदे साहेबांच्या कामावरती सगळे खुश आहेत. आपण सुद्धा सगळे पत्रकार आहात, हे पत्रकारांचं मनापासून अभिनंदन करतोय की तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमची सगळ्यांची बाईट घेतलेली आहे. तर चांगल्या पद्धतीने खरी माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी अशा प्रकारची मी विनंती करतो आणि या ठिकाणी संपर्क प्रमुख या नात्याने मी थांबतो.
अजून कोणाला काही विचारायचं? फक्त आमचा रबरी शिक्का राहणार नाही.
शेतकऱ्यांचा एक गंभीर प्रश्न आहे की आपल्या जिल्ह्याला सरकारने 145.
इथं नगरपालिकेचा विषय आहे, तुम्ही विचारू.